नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही जानकी या ऐश्वर्याला चांगलंच धमकावत असते, कारण आता या बिरड्यामध्ये या ऐश्वर्यानेच मीठ टाकून ते बिरडं खारं केलं असल्याचं जानकी समोर ओपन झाल्यामुळे आता जानकी या ऐश्वर्यावर खूप भडकलेली असते. त्यानंतर आता जानकी ह्या ऐश्वर्याला बोलते की तू बघितलं नाही बिरडं कसं झालं, एकदा खाऊन बघ, असे म्हणत आता एका वाटीमध्ये जानकी या ऐश्वर्याला ते बिरडं खाण्यासाठी देते. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की आता जानकी रूममध्ये येते. आता जानकी ऋषिकेशला सर्व घडलेला प्रकार सांगते. त्याचवेळेस ऋषिकेशला धक्का बसतो. ऋषिकेश जानकीला बोलतो की काय बोलते जानकी तू हे, म्हणजे हे सर्व ऐश्वर्याने मुद्दामून केलं होतं का? तर आता ही जानकी हो असं बोलते. आता हा ऋषिकेश बोलतो की मला सांग जानकी, तू एवढी चांगली सुगरण असताना तुझं कोण काय वाकडं करणार गं? त्यानंतर जानकी बोलते की अहो, ज्यावेळेस जेवण झाल्यानंतर मी त्यांना बडीशेप द्यायला गेले ना, त्यावेळेस मला ते बोलले की असा जर दरवेळी जेवणाचा बेत होणार असला ना तर इथेच मी सर्व काही मीटिंग्स अटेंड करणार, असे पण आता ही जानकी या ऋषिकेशला बोलते. इथून पुढे घरामध्ये ज्या काही मीटिंग्स होणार आहे त्याचं सर्व श्रेय मी तुला देणार आहे, कारण आपला खूप मोठा फायदा पण होणार आहे. ज्या सेमिनारला आपल्याला जाता आले नाही त्याचासुद्धा आपल्याला फायदा होणार आहे, असे पण आता ऋषिकेश या जानकीला सांगतो. त्यावर जानकी खूप खुश होते. आता ऋषिकेश या जानकीला बेडवरती बसवतो आणि बोलतो की हे बघ जानकी, ज्याची सुरुवात गोड होते त्याचा शेवटही गोड होतो. त्यानंतर ऋषिकेश या जानकीला बोलतो की आपल्या घरामध्ये जी ऐश्वर्या आहे ना, तिला बाप्पाने थोडीसुद्धा अक्कल दिलेली नाही आहे, तिला थोडीशी बुद्धी देवाने द्यायलाच पाहिजे, असे पण आता ऋषिकेश या जानकीला सांगतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे सारंग आता रूममध्ये गाढ झोपलेला असतो. इकडे आता ही ऐश्वर्या रूममध्ये चक्कर मारत असते. ऐश्वर्या बोलते की मला झोप येत नाही, काय करावं, माझी तर पूर्णपणे झोप उडाली आहे आणि हा डिफेक्टिव्ह पीस आता चांगलाच इथे घोरतोय, असे पण आता ही ऐश्वर्या आपल्या मनाला सांगते. त्यानंतर ही ऐश्वर्या बोलते की मी एवढे काही कष्ट करून प्लॅनिंग बनवते आणि ती जानकी सर्व काही माझे प्लॅनिंग उलथून टाकते, कोणताच प्लॅन असा सक्सेस होऊन देत नाही, असे पण ही ऐश्वर्या आता एकटीच बडबडत असते. त्यानंतर आता इकडे ही जानकी ऋषिकेशला सांगते की जाऊ द्या, तुम्ही एवढं टेन्शन घेऊ नका, काय असतं वर्षानुवर्षे जे चालत आलेलं असतं ते पुढे चालतच राहिलं पाहिजे. प्रत्येक घरामध्ये जानकी आणि ऐश्वर्यासारख्या बायका असतात. जरी पण ऐश्वर्या घर तोडायला निघालेली आहे ना, तरी पण ही जानकी घर जोडायला निघालेली आहे, असे प्रत्येक घरामध्ये चालूच असते, असे पण आता ही जानकी या ऋषिकेशला सांगते. आणि घरामध्ये किती विष पेरलं ना, त्या विषामध्ये सर्व काही सुख कसं शोधायचं हे माझ्या मनाला मला माहीत आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. मला सांगा, प्रत्येक घरामध्ये ऐश्वर्यासारखी एक ना एक बाई असतेच. कसं असतं शेवटी घरोघरी मातीच्या चुली असं बोललं जातं. त्यावर आता लगेच इकडे हा ऋषिकेश बोलतो की परंतु प्रत्येक घरामध्ये ऐश्वर्यासारखी बाई जरी असली ना, तरी पण अशी घर जोडणारी जानकी जर असली ना तर काहीच होणार नाही, असे पण आता ऋषिकेश या जानकीला सांगतो.
आरतीचा मान तू मला दिला होता, परंतु आता गणपती विसर्जनाच्या दिवशी बघ तुझ्यावर आई कशा खेकसतील, ओरडतील, तू बघतच राहा मजा काय होणार आहे ती, असे पण ऐश्वर्या आपल्या मनाशीच बडबडत असते. इकडे असं बघायला मिळतं की आता दुसऱ्या दिवशी सयाजीराव हे सकाळीच इकडे ह्या रणदिवेंच्या घरी येतात. त्यानंतर आता इकडे हा सारंग या सयाजीरावांना तुमचं त्या दिवशी डोकं फुटलं होतं ते बरं आहे का ती विचारपूस करत असतो. त्यावर सयाजीराव बोलतात की हो बरं आहे आता. तेवढ्यामध्ये आता सारंग बोलतो की सासूबाई नाही आल्या का? तर आता इकडे आता जानकी व ऋषिकेशसुद्धा जवळच उभे असतात. ही जानकी बोलते की खरोखर त्या का नाही आल्या? इकडे सयाजीराव हे गणपती बाप्पांचं दर्शन घेत असतात. सयाजीराव बोलतात की नाही, तिची तब्येत बरोबर नव्हती, त्यामुळे मीच तिला बोललो की नाही नको येऊ तू, तुझी तब्येत बरोबर नाही आहे. त्यानंतर इकडे आता हा सारंग लगेच बोलतो की मी तर माझ्या बायकोची खूप अगदी मनापासून काळजी घेतो, असे पण आता सारंग लगेच या ऐश्वर्यासमोर बोलतो. त्यावेळेस आता सयाजीराव बोलतात की काय बोलले तुम्ही? त्यानंतर सयाजीराव बोलतात की काय हो जावई बापू, मला एक म्हणायचं की तुमचे हे गणपती बाप्पा 5च दिवस असतात ना, त्यांचं आज विसर्जन आहे वाटतं. तर आता सारंग बोलतो की हो, आमचे गणपती बाप्पा 5च दिवस असतात, आज त्यांचं विसर्जन आहे. आता सारंग या ऐश्वर्याला प्रसाद देण्यासाठी सांगतो. आता ही ऐश्वर्या सयाजीरावांना प्रसाद देते आणि हळू बोलते की तुम्हाला प्रसाद हवा होता ना, मग घ्या हा प्रसाद. त्यावेळेस आता सारंग लगेच बोलतो की काय बोलले हळू हळू, काय चाललंय आहे नेमकं? तेवढ्यामध्ये आता घरामध्ये सर्वजण बसतात. आता ह्या सयाजीरावांना या नानांची आठवण येते. सयाजीराव आईंना विचारतात की काय हो, नाना कुठे गेले? त्यानंतर सुमित्रा बोलते की थोडंसं काम आहे त्यामुळे ते बाहेर गेले. तेवढ्यामध्ये आता सर्वजण आता समोर बसलेले असतात. तेवढ्यामध्ये सयाजीराव बोलतात की अहो, आमचा शेजारचा एक मुलगा गायब झालेला आहे. त्यानंतर आता सारंग विचारतो की काय, तो पळून गेला की काय? तेवढ्यामध्ये सयाजीराव बोलतात की नाही हो, एवढंसं पोर कुठे पळून जाणार आहेस का? अहो ते पळून गेलं नाही तर ते कुठेतरी गायब झालंय, असे पण आता सयाजीराव सर्वांना सांगतात. छोटासा मुलगा अंगणामध्ये खेळत होता. ज्यावेळेस आई त्याला हाका मारायला गेली त्यावेळेस पोरग अचानक गायब झालं, असे पण सयाजीराव सर्वांना सांगतात. ते ऐकून ऋषिकेश, सुमित्रा आणि जानकी यांना खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर सयाजीराव बोलतात की अहो, इथे गावाच्याच कडेला मुलं पळवणारी टोळी आली आहे, 5 मुलं आणि 3 पोरी गायब झालेले आहेत, असे पण आता सयाजीराव सर्वांना सांगतात. ते ऐकून घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. ऋषिकेश ह्या सयाजीरावांना लगेच बोलतो की अहो तुम्ही हे काय सांगता, मग ही गोष्ट आमच्या कानापर्यंत कशी पोहोचली नाही? तेवढ्यामध्ये सयाजीराव बोलतात की अहो, जे माणसे गावागावामध्ये असतात त्यामुळे आम्हाला कुठे काय घडलं कुठे काय नाही लगेच खबरा लागतात, असे पण आता सयाजीराव या ऋषिकेशला सांगतात. सयाजीराव या जानकीला बोलतात की तुम्ही पण तुमच्या ओवीची काळजी घ्या, मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे. त्यावर आता जानकी बोलते की बरं झालं ना आम्हाला सांगितलं, आम्ही आमच्या ओवीची नक्कीच काळजी घेऊ, असे पण ही जानकी सयाजीरावांना बोलते.
त्यानंतर सयाजीराव बोलतात की चला निघतो मी. इकडे आता सुमित्रा बोलते की अहो असे कसे चाललात, जेवण करून तरी जा ना. त्यानंतर सयाजीराव बोलतात की नाही नाही, आमच्या बाळाहारीचा पुतण्या अजून सापडलेला नाही, तो थोडासा टेन्शनमध्ये असेल, मला तिकडे जावं लागेल, काहीतरी मदत करावी लागेल, असे पण सयाजीराव सर्वांना सांगतात. ऐश्वर्या ही सयाजीरावांच्या जवळच बसलेली असते. तेवढ्यामध्ये सयाजीराव उठतात. तर आता सारंग या सयाजीरावांना एक पेढ्यांचा बॉक्स देतो आणि बोलतो की एवढं सासूबाईंना द्या आणि सासूबाईंना सांगा की मी आठवण काढली होती म्हणून. तर आता सयाजीराव तो पेढ्यांचा बॉक्स घेतात आणि घरातून निघतात. तेवढ्यामध्ये जानकी या सुमित्राला विचारते की आई नाना कुठे गेलेत? त्यावर आता इकडे सुमित्रा सांगते की अगं ते थोडे कामासाठी बाहेर गेले आहेत, त्यांना वेळ होणार आहे. ते म्हणाले की तुम्ही तुमचं विसर्जन करून घ्या, मी थोडासा उशीरच येईल. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश बोलतो की मी पण तेच म्हणणार होतो. ऋषिकेश बोलतो की चला मी पटकन तयारी करून घेतो विसर्जनाची सर्व, असे म्हणत ऋषिकेश लगेच विसर्जनाच्या तयारीला लागतो. इकडे जानकीला सर्व काही सयाजीरावांचं बोलणं आठवत असतं की मुलं पळवणारी टोळी आली आहे, हे सर्व सयाजीरावांचे बोलणे आता ह्या जानकीला आठवतात. तेवढ्यामध्ये सुमित्रा बोलते की अगं जानकी, सर्व काही तयारी झाली ना मग विसर्जनाची? तेवढ्यामध्ये जानकीचं काही लक्षच नसतं. आता सुमित्रा बोलते की अगं जानकी, तू कसला विचार करतेस? सुमित्रा ह्या जानकीला शिदोरी बनवण्यासाठी सांगते. तर आता ही जानकी किचनमध्ये येऊन ती शिदोरी बनवू लागते. आता ही जानकी किचनमध्ये येऊन शिदोरी बनवत असताना सुद्धा जानकीला सयाजीरावांचेच बोलणे आठवत असते की गावाकडे पोरं पळवणारी टोळी आलेली आहे आणि खूप काही मुलं गायब झाली आहेत, हेच सारखं त्या जानकीच्या डोक्यामध्ये सतावत असतं. आता ओवी एक ड्रेस आपल्या हातात घेऊन येते आणि बोलते की आई, मी हा ड्रेस विसर्जनासाठी घालू का गं? त्यावर आता जानकीचं काही लक्षच नसतं. ओवी ही पुन्हा या जानकीला तेच विचारते. त्यानंतर आता जानकीला ह्या टोळी पळवणाऱ्याबद्दल मुलांचं माहीत झालेलं असतं. त्यामुळे आता जानकी बोलते की ओवी, मला एक म्हणायचं तुला, तर ह्या वर्षी विसर्जनाला आली नाही तर काय फरक पडणार बरं? तर आता ओवी बोलते की का, काय प्रॉब्लेम आहे आई, मला तू काय येऊन देत नाही बरं विसर्जनाला? पुढे असं बघायला मिळतं की आता ऐश्वर्या लगेच तिथे येते. ऐश्वर्या ओवीला बोलते की ओवी, आम्ही सर्वजण जाणार आहोत, खूप मज्जा करणार आहोत, तुला यायचं आहे ना आमच्याबरोबर, असे पण ऐश्वर्या ही आता या ओवीला बोलते. तर ओवी खूप खुश होऊन बोलते की हो ऐश्वर्या आंटी, मला पण यायचं आहे. आता जानकी या ऐश्वर्याला बोलते की ऐश्वर्या, मला एक म्हणायचं तुला, मी त्या मुलीला घ्यायला तयार नाही आहे विसर्जनाला आणि तू तिला का बरं तयार करते, असे पण आता ही जानकी ऐश्वर्याला बोलते. त्यावर आता ओवी लगेच आपल्या आईसमोर आग्रह करू लागते, आई मी येणार म्हणजे येणारच. ओवी ही आपल्या आईकडे गणपती विसर्जनाला जाण्यासाठी खूप आग्रह करू लागते, रिक्वेस्ट करू लागते. त्यानंतर आता तेवढ्यामध्ये हा सारंग तिथे येतो. सारंग बोलतो की काय झालं आमच्या परीला? तेवढ्यामध्ये इकडे ही ऐश्वर्या बोलते की अहो तिला गणपती विसर्जनाला यायचं आहे म्हणून तिने हट्ट धरलाय, दुसरं काही नाही. त्यावर आता इकडे सारंग लगेच बोलतो की हो का?
त्यानंतर सारंग या जानकीला विचारतो की वहिनी, काय प्रॉब्लेम आहे तुला ओवीला येऊन द्यायला? आपण तर सर्वजण बरोबर आहेतच ना, मग काय प्रॉब्लेम आहे, असे पण सारंग या जानकीला विचारतो. तेवढ्यामध्ये आता ही ऐश्वर्या बोलते की गावाच्या जवळ पोरं पळवणारी टोळी आली आहे, त्यामुळे ह्या जानकी वहिनी नको म्हणतात. तेवढ्यामध्ये ओवी बोलते की खरोखर का गं आई, खरोखर मुलं पळवणारी टोळी आली आहे का? त्यानंतर जानकी बोलते की अगं तसं नाही बाळा, तू नको घाबरू, तसं काही नाही आहे. आता सारंग बोलतो की अगं ओवी, हा तुझा काका जर असला ना तुझ्याबरोबर, तुला कुणी हात लावू शकणार नाही आहे, असे पण सारंग या ओवीला सांगतो. आता हा सारंग या ओवीला तयार होण्यासाठी सांगतो आणि सारंग या जानकीला बोलतो की वहिनी don't here, हा सारंग is here, तुम्ही टेन्शनच घेऊ नका, असे पण आता हा सारंग या ऐश्वर्यासमोर या जानकीला सांगतो. सारंग आणि ऐश्वर्या रूममधून जातात. इकडे ऋषिकेश सुमित्रा या गणपती बाप्पाची विसर्जनाची पूर्णपणे तयारी करत असतात. तेवढ्यामध्ये ऋषिकेश सारंगला बोलतो की आपण इथला प्रसाद सर्व तेथे घेऊन जाऊयात, म्हणजे तेथील लोकांना वाटता येईल आपल्याला. तर सारंग हो असं बोलतो. इकडे सुमित्रा ही या जानकीला शिदोरी आणण्यासाठी सांगते. दुसरीकडे आता ही जानकी या गुलाबकडे येते आणि बोलते की गुलाब दादा, तुला हार बनवायला सांगितला होता, तू बनवलास का? आता गुलाब एक सुंदर असा छोटासा हार बनवून या जानकीच्या हातात देतो आणि बोलतो की बघा सुंदर झाला ना हा हार. तर आता जानकी तो हार आपल्या हातात घेऊन बघू लागते. त्यानंतर आता गुलाब या जानकीला बोलतो की काय हो वहिनी, हार नाही चांगला झाला का? कारण दरवर्षी मी जो हार बनवून देतो ना तो हार बघून तुम्ही माझं खूप कौतुक करता, परंतु हा हार मी बनवला तुम्ही एक शब्दही बोलल्या नाही, सर्व काही क्लिअर आहे ना, ठीक आहे ना, असे पण आता गुलाबदादा या जानकीला विचारतो. तर जानकी हो असं बोलते आणि तेथून जाऊ लागते. आता इकडे ही जानकी या गुलाबला विचारते की गुलाबदादा मला एक सांगा ना, आपल्या गावामध्ये कुठे मुलं पळवणारी टोळी आली आहेस का? त्यावर आता हा गुलाब नाही असं बोलतो आणि बोलतो की तुम्हाला कोणी सांगितलं? त्यावर आता इकडे जानकी बोलते की अरे गुलाब दादा, मगाशी सायजी काका आले होते तेव्हा ते बोलत होते. तर आता इकडे जानकी बोलते की त्यामुळेच मला गणपती विसर्जनाला ओवीला न्यावं की नाही न्यावं हा प्रश्न पडलाय. तर आता इकडे हा गुलाब बोलतो की नाही ओ वहिनी, तसं काही नाही आहे, सयाजीरावांना कुणीतरी चुकीची माहिती दिली वाटतं. अगोदर गावामध्ये काय घडेल ना ते अगोदर ह्या गुलाबला माहीत होतं, समजलंच का वहिनी, तुम्ही टेन्शन घेऊ नका, असे पण गुलाब या जानकीला सांगतो आणि जानकीला थोडासा धीर येतो. हा गुलाब बोलतो की चला वहिनी, मी पटकन गाडी सजवायला घेतो आणि तेथून हा गुलाब जातो. इकडे जानकी लगेच आपल्या मनाशी बोलते की नेमकं सयाजी काका असं का बोलले असतील. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे सर्वजण छान तयार होऊन गणपती विसर्जनाची तयारी पूर्ण करत असतात. आता ही ओवी खूप मोठमोठ्याने गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असे म्हणत असते. आता हा सारंगसुद्धा खूप खुश असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जानकी तो गुलाबाचा हार घेऊन तिथे बाहेरच उभी असते. एवढ्यामध्ये आता ही ऐश्वर्या हळूहळू कडेकडेने एका गुंडाला पैसे देण्यासाठी जाते. आता ह्या ऐश्वर्याकडे जानकीचं बारकाईने लक्षच असतं. तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्या त्या गुंडाला खूप काही पैसे देताना ही जानकी बघते. जानकी विचार करू लागते की ही नेमकं त्या गुंडाला कशाला पैसे देते आणि कशासाठी हे पैसे देत असेल ऐश्वर्या, असा विचारसुद्धा जानकीच्या मनात येतो. इकडे सुमित्रा बोलते की चला पटकन, विसर्जनाची तयारी झाली का? असं बघायला मिळतं की आता तेवढ्यामध्ये ही ऐश्वर्या त्या गुंडाशी काहीतरी बोलत पण असते. इकडे आता सुमित्रा ही मोठमोठ्याने या जानकीला आवाज देते आणि बोलते की जानकी, पटकन घरामध्ये हार घेऊन ये. तर आता जानकी बोलते की हो आई, आलेच मी. तेवढ्यामध्ये आता ही ऐश्वर्या आणि तो गुंड तेथून गायब होतो. आता जानकी पुन्हा ही ऐश्वर्याला बघते तर ऐश्वर्या तिथे नसते. तर आता ही जानकी विचार करू लागते की नेमकं ही ऐश्वर्या आणि हा गुंड गेलाच कुठे. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता तर ही ऐश्वर्या तेथून गायब झालेली असते. तर मित्रांनो, आता पुढे नेमकं काय काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.